नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं कृषी गाथामध्ये स्वागत. मित्रांनो, आज आपली फवारणी चालू आहे आणि या फवारणीमध्ये आपल्याला विशेष करून बुरशीनाशक, त्याचबरोबर कीटकनाशक आणि त्याच्यामध्ये मायक्रोन्यूटन या तिन्हीचा कॉम्बो घेऊन फवारणी करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आता हे आमोशा होऊन गेले आणि त्याच्यानंतर ढगाळ वातावरण आणि सततचा लागून राहणारा पाऊस, यामुळं आपल्याला कीटकनाशक आणि बुरशीनाशक यामध्ये घेणं गरजेचं असतं. त्याचबरोबर बुरशीनाशक का वापरायचं आणि कोणतं वापरायचं याला खूप महत्त्व आहे. बुरशीनाशकाची स्टेज तुमची जशी चालू असेल, म्हणजे आपण सुरुवातीला M45 पासून सुरुवात केली, नंतर साप घेतलं, त्याच्यानंतर रेडोमिल, त्याच्यानंतर रोको, असं हळूहळू करत आपण बुरशीनाशकाची स्टेज बदलत आलेले. परंतु याचमध्ये आपण जो दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे जर आपल्या झाडाची आणि जी फळं आहेत क्वालिटी व्यवस्थित नसेल किंवा फळाची क्वालिटी जर आपली व्यवस्थित नसेल तर या ठिकाणी हे जे फळं दिसत आहेत तुम्हाला, आता ही फळं चांगली पोचलेली आहेत. तर याच्यामध्ये दुसरा मुद्दा असा येतो की तुम्हाला जर वाजवीपेक्षा जास्त जर फळ फुगवण तुमची झालेली असेल तर याच्यामध्ये BMG सारखं किंवा त्याचबरोबर CBZ सारखं किंवा अन्य इतर मायक्रोन्यूटन घेण्याची जास्त गरज पडणार नाही. कारण तुमचे फळं जर व्यवस्थित असेल तर, फुगवण व्यवस्थित असेल तर, किंवा आपल्या झाडाची जर किंवा फळाची फुगवण व्यवस्थित नसेल, झाडाची क्वालिटी व्यवस्थित नसेल आणि फुगवण क्षमता कमी असेल तर निश्चितच आपल्याला या ठिकाणी आपल्याला चांगल्यापैकी BMGचा वापर करणं आहे, जेणेकरून आपल्या जी फळाची गळ होत असते तर ती गळ नाही झाली पाहिजे. याच्यासाठी आपल्याला BMGचा वापर करणं गरजेचं आहे किंवा CBZचा, म्हणजे ऑक्साईड फॉर्ममध्ये जे कॅल्शियम बोरॉन मॅग्नेशियम किंवा कॅल्शियम बोरॉन झिंक येतं तर त्याची फवारणी आपल्याला टाकणं या ठिकाणी गरजेचं आहे. मित्रांनो, त्याचबरोबर दुसरा मुद्दा आहे की जी भाप लागते, फायटोपथोराचा अटॅक जो होत असतो तर याच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाच्या काही गोष्टी करणं गरजेचं आहे. जसं की आपली जी झाडं आहेत तर याच्या खाली एकही फळ आपल्याला गळलेलं आतापर्यंत दिसत नाही किंवा गळ आपल्या झाडाची अजिबात झालेली दिसत नाही. त्याचं मुख्य कारण आहे की या ठिकाणी आपली जी बुरशीनाशकाची स्टेज असते तर ती सगळ्यात महत्त्वाची असते आणि ती स्टेज जसं की आपली बुरशीनाशकाची स्टेज वाईज, त्याचबरोबर बुरशीनाशक कोणत्या टायमिंगमध्ये कोणते गेले पाहिजे, त्याचबरोबर कीटकनाशक कोणते गेले पाहिजे. सतत एका कीटकनाशकाचा जर आपण वापर केला तर निश्चितच त्याचे रिझल्ट आपल्याला पाहिजे तेवढे चांगले भेटत नाही. त्याच्या पाठीमागचे कारण आहे की सतत सतत एकच कीटकनाशक जर कोळीवर म्हणा किंवा इतर किडीला जर त्याचा सवय पडली तर ते येणारी पिढी म्हणजे त्याची उत्पत्ती जी होत असते तर ती 100% थांबत नाही आहे. तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर चांगल्यापैकी या ठिकाणी कीटकनाशक सुद्धा चेंज करून मारायचे आहेत आणि त्याच्यासाठी व्यवस्थित शेड्यूल असणं गरजेचं असतं आणि त्या शेड्यूलनुसार जर काम करत चाललं तर निश्चितच फायटोथोरावरती पण आळा बसतो, त्याचबरोबर आपल्या किडींचा बंदोबस्त होतो, त्याचबरोबर आपली बुरशी जी आहे तर ती कंट्रोल ठेवण्यासाठी मदत होते आणि आपल्या झाडाची क्वालिटी आणि आपली जी फळं असतात तर ती जी डेटलॉक होत असतात, देठापासून सुटत असतात तर त्याच्यावरती सुद्धा कंट्रोल चांगल्यापैकी भेटत असतो. मित्रांनो, याचमध्ये आपल्या बागेवरती आता कुठं कुठं या ठिकाणी सिट्रस कँकरचा सुद्धा प्रादुर्भाव झालेला आहे. आता याच्यामध्ये एक अर्ध फळ दिसतंय, आता सध्या तर कुठं दिसत नाही, कारण ही फळाची क्वालिटी तुम्ही बघू शकता की फळाची क्वालिटी कशी आहे. आणि हे फळ जे आहे तर ते एकदम मजबूत आहे, कडक आहे, परंतु हे फळ अजिबात गळणार नाही, हे 100% खरं आहे. परंतु याच्यामध्ये जर सिट्रस कँकरचा प्रादुर्भाव तुम्हाला जर बघायचा असेल तर थोडंसं झूम करून मी तुम्हाला दाखवतो या ठिकाणी. ह्या असा जो चट्टा असतो बारीकसा आणि हा नंतर पांगत चालतो आणि तोच चट्टा या ठिकाणी असं होतो आणि त्या ठिकाणी फळ फाटलं जातं आणि निश्चितच त्या ठिकाणी आपल्या फळांचं 100% नुकसान या ठिकाणी होत असतं. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर आपल्या बागेमध्ये बॅक्टोक्लिनचा वापर करायचा आहे, त्याच्यामध्ये चांगलं बुरशीनाशक घ्यायचं आहे आणि याचा स्प्रे आपल्याला व्यवस्थितरित्या करणं गरजेचं आहे. तेव्हाच आपली फवारणी तर व्यवस्थित होईल, त्याचबरोबर नवीन नवती निघते, त्याचबरोबर फ्लॉवरिंग सध्या काही ठिकाणी आढळते आणि काही बागेवरती तर भरपूर प्रमाणात फ्लॉवरिंग या ठिकाणी दिसते. त्याचंसुद्धा संगोपन करणं किंवा त्या बारीकशा कळीवर गुंडीवर कुठल्या प्रकारचा थ्रिप्सचा अटॅक होऊ नये आणि त्याचबरोबर हस्तबहारातली जी फूट आहे तर ती व्यवस्थित राहावी किंवा आता जी नवती निघते त्याच्याबरोबर फ्लॉवरिंग निघते तर याचीसुद्धा फूट एकदम व्यवस्थित राहिली पाहिजे. याच्यासाठी सुद्धा आपल्याला एकदम परफेक्ट काम करणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी शेड्यूलनुसार काम करत चला, फळबागेचं संगोपन व्यवस्थित करा आणि त्याच्यामध्ये ह्या पावसाळी वातावरणामध्ये जे पण आपल्या जमिनी कडक होत चाललेल्या आहेत आणि त्याच्या माध्यमातून आपल्या जमिनीमधून जी निघणारी अतिउष्णता आहे, आपल्या रासायनिक खताचा भडीमार आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला जमिनीचं टेम्परेचर व्यवस्थित ठेवणं गरजेचं असतं. आणि त्याच्यासाठीच आपण जर टेम्परेचर व्यवस्थित ठेवलं तर त्याच्यासाठी टेम्परेचर व्यवस्थित ठेवण्यासाठी मुख्य मुद्दा आहे की आपल्याला जमिनीमध्ये जीवाणू देणं गरजेचं असतं. जीवाणू कोणते द्यायचे, मग ट्रायको असो, सुडो असो, बॅसिलस असो, पॅसिलोमायसिस असो, निमॅटोनाशक असो किंवा अन्य इतर NPK जीवाणू असो, तर हे सर्व किंवा बायोमिक्सच्या माध्यमातून आपण जमीन ही व्यवस्थित ठेवू शकतो. गावरान खताच्या माध्यमातून 40-20-40च्या माध्यमातून आपण जमिनीचं संगोपन व्यवस्थित करू शकतो आणि आपली जमीनसुद्धा व्यवस्थित ठेवू शकतो. त्याचबरोबर फळांची क्वालिटी एकदम व्यवस्थित ठेवू शकतो आणि त्याच माध्यमातून आपली गळ तर कमी होणार, परंतु आपल्या फळांची साईज चांगली राहणार. फायटोपथोराचा हा कमीत कमी अटॅक होण्यासाठी आपल्याला जमिनीवरती पण काही बुरशीनाशक मारणं या ठिकाणी गरजेचं असतं आणि बुरशीनाशकाची जी स्टेज असते ती सर्वप्रथम आपल्या लक्षात येणं गरजेचं असतं, तेव्हाच आपण या ठिकाणी आपल्या बागेवरती चांगल्या पद्धतीनं कार्य करू शकतो. आणि बॅक्टोक्लिन किंवा बॅक्टेरियानाशक जे असतात त्याचेसुद्धा व्यवस्थित टायमोटाईम फवारण्या या ठिकाणी झाल्या पाहिजे. टायमिंगमध्ये फवारणी जाण्याचा फायदा असा होतो की आपला नुकसान होण्यापासून वाचतं, त्याचबरोबर आपण जे उत्पन्न घेतो ते क्वालिटी निघतं आणि त्याचबरोबर सर्व आपल्या झाडाचा तर विकास होत असतो, परंतु त्याचबरोबर फळं टिकली तर आपलं कष्ट हे 100% वाया जात नाही. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक मात्र या ठिकाणी नक्की करा. धन्यवाद.